मयत ममता म्हेत्रे आणि जिया म्हेत्रे या दोन कुटुंबियांचं सांत्वन करून या दोन्ही परिवारास प्रत्येकी 1 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जाहीर केलं.
पालकमंत्री जयकुमार गोरे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी सोलापुरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत म्हेत्रे परिवाराची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्याबद्दल त्यांनी यावेळी हळहळ व्यक्त करून दोन्ही परिवारास धीर दिला आणि दोन्ही परिवारास प्रत्येकी 1 लाख रुपये आर्थिक मदत देण्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. महापालिका प्रशासनाकडून पाठवलेल्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रस्तावाच्या माध्यमातून दोन्ही कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाखांचा आर्थिक निधी मदत म्हणून मिळवून देता येईल, याकडं आपण जातीनं लक्ष देऊ, असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिलं. सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या जयश्रीच्या उपचारासाठी खासगी रुग्णालयातील येणारा खर्च शासन पातळीवर करण्याचं आश्वासन देखील यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं.
खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन बालकांना जीव गमवावा लागला आहे. या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि कुटुंबियासोबत चर्चा केली. खूपच गरीब कुटुंबातली दोन्ही बालकं होती. एक अजून एका मुलीची तब्येत सिरियस होती, पण आता सुदैवानं तब्येतीत सुधारणा होते. त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आवश्यकता भासली तर सगळ्यात बेस्ट खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ॲडमिट करण्याची सूचना आत्ताच आपण दिलेल्या आहे. आणि दोन्ही जे बालकांनी जीव गमावलेला आहे, त्यांची परिस्थिती पाहता परिस्थिती खूपच हालाकीची परिस्थिती आहे. सन्माननीय आमदार कोठे साहेब जाऊन भेट दिली, त्यांनी काही मदत केली आणि मी स्वतः पालकमंत्री म्हणून नाही, पण एक परिस्थिती बघितल्यानंतर प्रति बालकाला 1-1 लाख रुपयाची मदत करण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्याचवेळी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी मी येताना गाडीत SMS केला होता आणि त्यांच्याशी चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं मला SMS केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही बालकांना 5-5 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीनं तसा प्रस्ताव आयुक्त महोदयांना पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या कुटुंबांना मदत या निमित्तानं होईल.
या प्रसंगी पालकमंत्र्यांसोबत आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे, महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांची उपस्थिती होती.